गाढवाला गुळाची चव काय? दिशा आणि मालिनी फिरायला गेल्या होत्या. त्या चांगल्या मैत्रिणी होत्या. त्यांच्यासोबत अजून त्यांचा मित्रपरिवार होता. त्यांची ट्रिप खूप मस्त चालू होती. मालिनीला फिरायची आवड नसते, पण सर्व मित्रपरिवार असल्याने तिला त्यात सहभागी व्हावे लागते. तिला फिरणं म्हणजे टाइमपास वाटे. ती एक निसर्ग ट्रिप असते. तिथे जाऊन सर्वजण झाडे लावत असे. तसेच तिथे सर्व पर्यावरण रक्षणाची माहिती दिली जात होती. सर्वजण ट्रिप एन्जॉय करत होते, कारण सर्वांना त्यात आवड होती. मालिनीला फक्त बोरिंग वाटत होते, कारण तिला फिरणे, सेमिनार अटेंड करणे आवडत नसे. तिला फक्त काम आणि घरी राहणे तेवढे आवडत. पार्टी असो या हॉटेलमध्ये जाणे तिला आवडत नसे. पण सर्वांनी फोर्स केल्यामुळे ती आली होती. चालून चालून तिचे पाय खूप दमले होते. बाकीचे सर्व मजा मस्ती करत. तिच्या तोंडावर फक्त 12 वाजले होते. तिला कसलीच आवड नसल्याने तिला त्यात गोडी नव्हती. तिला पर्यावरण आणि झाडे लावण्याविषयी पण रस नव्हता, कारण तिला त्याचे महत्त्वच कळत नव्हते. बाकी लोक पण तिला इग्नोर करत होते. ते सर्व ट्रिपचा आनंद घेत होते. त्यांच्या दृष्टीने ही ट्रिप सर्वात सुंदर होती. तात्पर्य, पर्यावरणाचे महत्त्व समजण्यासाठी तितकीच समज असली पाहिजे. Thank you.